सप्टेंबर महिन्यात पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे, शेतजमिनीचे तसेच अनेकांच्या घराचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांचे पशुधन तसेच रस्ते, पूल, विजेचे खांब अक्षरशः पुराच्या पाण्यात वाहून गेलेत. या अतिवृष्टीमुळे अनेक कुटुंब बेघर झाली आहे. या नुकसानग्रस्त भागाची भारत सरकारच्या केंद्रीय पथकाने बुधवारी सकाळी प्रत्यक्ष पाहणी करून आढावा घेतलाय. करंजी येथे सकाळी साडेदहा वाजता हे केंद्रीय पथक पोहोचले. यावेळी केंद्र शासनाने नियुक्त केलेल्या केंद्रीय पथकाचे प्रमुख आर के पांडे यांच्यासह कृषी व शेतकरी कल्याण विभागाचे संचालक डॉक्टर अरविंद वाघमारे, जिल्हाधिकारी पंकज आशिया, प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांच्यासह तालुका प्रशासनातील सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. करंजीत आलेल्या महापुरामुळे ज्या शेतकऱ्यांचे घरे वाहून गेली त्यांना घरकुलाच्या माध्यमातून तात्काळ घरे देण्यात यावी अशी मागणी सरपंच रफिक शेख यांनी करत राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या चुकीच्या धोरणामुळे करंजीत पूरस्थिती निर्माण झाली असल्याची तक्रार देखील सरपंच शेख यांनी या पथकाकडे केली आहे. ज्यांची घरं महापुरामध्ये वाहून गेली त्यांना आतापर्यंत शासनाची किती मदत मिळाली विचारले असता नुकसानग्रस्त राजेंद्र पारे, बाबासाहेब गाडेकर म्हणाले, केवळ दहा हजाराची मदत आतापर्यंत मिळाली आहे. तर शेतकऱ्यांच्या कोणकोणत्या पिकाचे मोठे नुकसान झाले याबाबत बबन दानवे, किसन दानवे, बाळासाहेब दानवे यांनी सांगितले की संत्रा, मोसंबी, कपाशी, तूर, बाजरी अशा अनेक पिकांचे या अतिवृष्टीमुळे व पुराच्या पाण्यामुळे मोठे नुकसान झाले आहे आणि जमिनी देखील वाहून गेल्यात. तर नदीपात्रात करण्यात आलेले अतिक्रमण हटवण्याची मागणी सुभाष अकोलकर यांनी केली आहे. यावेळी केंद्रीय पथकाचे प्रमुख आर के पांडे म्हणाले, पुन्हा अशी आपत्ती येऊ नये व शेतकऱ्यांचे, नागरिकांचे नुकसान होऊ नये यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील याबाबत तात्काळ अहवाल सादर करावा. तसेच ज्यांच्या घराचे, शेतीचे नुकसान झाले आहे त्यांना देखील निश्चितपणे मदत मिळणार असल्याचे सांगत या पथकातील प्रमुख अधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्तांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. यावेळी नुकसानग्रस्त शेतकरी भाऊसाहेब मोरे, बाबासाहेब मोरे, बाबासाहेब गाडेकर, बाळासाहेब साखरे, शफीक शेख, राजेंद्र पारे, लियाकत सय्यद, वसंत दानवे, अशोक दानवे, सुभाष अकोलकर, निहाल मनियार, संभाजी अकोलकर, सुनील अकोलकर, बबन दानवे, किसन दानवे यांच्यासह सर्वच नुकसानग्रस्त नागरिक व शेतकरी यावेळी उपस्थित होते. करंजीनंतर या पथकाने पुढे पारेवाडी, पाथर्डी, शेवगाव या भागाचा देखील दौरा केलाय. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.